नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. पनवेल महानगरपालिका हद्दीतील ओवे गावातील सय्यद अमीर शाह बाबा या व्यवस्थापनाच्या बाबतीत एक मोठा वाद समोर आलेला आहे. ओवे गावच्या ग्रामस्थांचा असा आरोप आहे की या दर्ग्याचं नाव बदलून बनावट दस्तऐवज बनवून या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने सय्यद अमीर शाह बाबा या दर्ग्याची नोंद वक्फ बोर्डामध्ये करण्यात आलेली आहे. या बाबतीत त्यांनी अल्पसंख्याक आयोगाकडे देखील तक्रार केलेली आहे, शिवाय वक्फ बोर्डाकडे देखील तक्रार केलेली आहे. आणि अतिशय गंभीर आरोप या बाबतीत ग्रामस्थांनी केलेला आहे की इथे जी देणगी जमा होते त्या बाबतीत देखील अपहार होत आहे, त्याचा देखील गैरपद्धतीने उपयोग केला जात आहे. या ग्रामस्थांनी याविषयी तक्रार करत असताना ही ट्रस्ट या ठिकाणी रद्द करण्यात यावी आणि नवीन अमीर सय्यद बाबा यांच्या नावानंच एक चांगली ट्रस्ट तयार करावी अशी मागणी केलेली आहे. नक्की हा वाद का आहे, कशा पद्धतीने बनावट दस्तावेज केलेले आहेत, या बाबतीत त्यांच्याकडे काय पुरावे आहेत, हे आरोप किती खरे आहेत किती खोटे आहेत याविषयी आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर आपल्यासोबत आज ओवे गावचे ग्रामस्थ या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहे. त्यांची ही बाजू आपल्याला ऐकून घ्यायची आहे. शिवाय ज्यांच्यावर आरोप करतात त्यांना देखील आपल्याला इथे विचारायचं आहे की बाबा यांनी जे आरोप केलेले आहेत त्याच्यामध्ये नक्की किती तथ्य आहे. तर सुरुवातीला ग्रामस्थ मनसूर पटेल जी आपल्यासोबत आहेत. स्वागत आहे आपल्या Prabhat Parv Newsमध्ये. खरं म्हणजे अतिशय गंभीर आरोप आपण करता की एकतर बनावट दस्तावेज तयार करून सय्यद अमीर शाह बाबा दर्ग्याच्या ऐवजी या ठिकाणी तिथे नाव बदली केलेलं आहे त्यांनी, आणि ही जागा देखील तुमचा आरोप आहे की ही जागा वेगळी आहे, वेगळी जागा दाखवून त्यांनी चुकीच्या पद्धतीने वक्फ बोर्डामध्ये या दर्ग्याची नोंद केलेली आहे. नक्की मुद्दा काय ते सांगण्यापूर्वी मला या अगोदर दर्ग्याचं वैशिष्ट्य सांगा, त्या दर्ग्याचं महत्त्व काय ते सांगा.
दर्ग्याचं महत्त्व सागरजी असं आहे की दर्गा जवळपास 300 वर्ष पुराणी दर्गा आहे ना, ओव्या गावची दर्गा आहे.
ओके,
इथे भाविक येतात, वडलोपाजी उर्स वगैरे होते, सर्व काही होते, हिंदू मुस्लिम सर्व भाविक येतात.
येतात.
उर्साला तुम्ही पाहाल ते मुस्लिमपेक्षा हिंदू लोक जास्त इथे नारियल फोडतात.
ओके
हां, हे असा विषय आहे. हा असताना जवळजवळ आपल्या 2009 मध्ये जायला लागेल.
ओके. बरं, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की तुम्ही असा आरोप करता की काही बाहेरच्या लोकांनी या दर्ग्याच्या पेपरमध्ये बनावट पेपर, बनावट दस्तावेज तयार केले आणि दर्ग्याचं नाव चेंज करून वक्फ बोर्डामध्ये या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने या दर्ग्याची नोंद केलेली आहे. एकतर आरोप अतिशय गंभीर आहेत, ज्याची जाणीव तुम्हाला की अशा गंभीर आरोप करत असताना आपल्याकडे तसे महत्त्वाचे पुरावे असले पाहिजेत आणि तरच आपण अशा पद्धतीने आरोप करू शकता. तर नक्की काय मुद्दा आहे, काय पुरावे तुमच्याकडे, मला सांगा काय झालं अगोदर?
सागरजी, विषय असा आहे की बाहेरचे म्हणजे ते मुजावर स्वतःला म्हणतात, ते कोपरखैरण्याचे आहे.
ओके.
तर त्यात असाही झाला विषय की 2009ला इथे ग्रामपंचायत होती, आपल्याला माहिती आहे.
हां. ओके. हो, बरोबर.
सुरुवात तिथनं झाली गुन्हेगाडीला या चिटिंगला.
ओके.
10/9/2009 पीर हबीरशाह असा त्यांना पत्र दिला. त्यावेळची सरपंच संगीता बसमा म्हणून बघा इथे.
ओके, दोन ओळी त्यांना पत्रच वाचून दाखवा आपण बघा.
हा, सरपंच ग्रामपंचायत ओवे याचकडून दाखला देण्यात येतो की मोजे ओवे गाव येथील पीर हबीरशाह, जेव्हा की आमच्या बाबांचं नाव सय्यद अमीर शाह आहे.
देण्यात ओके, बरोबर.
हे चुकीचं आहे म्हणजे.
ते अख्ख्या लोकांना माहिती आहे बाबा सय्यद अमीर शाह बाबा आहे. ओके.
जवळजवळ ब्रिटिश कालापासून, ओके, सदर पीर हबीर शाह दर्गा फॉरेस्टच्या जागेमध्ये, काय म्हणते तो सरपंच, फॉरेस्टच्या जागेमध्ये फॉरेस्टच्या जागेमध्ये वकफ कसं झाला?
आहे. ओके ओके फॉरेस्टच्या जागेमध्ये आहे. सदर जागेची लांबी रुंदी जे आहे ते त्यांनी लिहिलेलं आहे बाबा, एवढी आहे तेवढी आहे.
ॲक्च्युली नाही नाही, यामध्ये पण असं झाले, हा नकाशा अंदू केले, दर्गा आमची 20 बाय 15 अशी असेल.
त्यावेळेला?
त्यावेळेला 2009 झाला. नंतर आम्ही तिला विस्तार केली, फॉरेस्टची परवानगी म्हणजे तोंडी परवानगी, फॉरेस्टचं आम्हाला सहकार्य असते. फॉरेस्टचं एवढाच म्हणणं आहे की बाबा तुम्ही इथं आणखी काही बांधकाम करू नका, जागा झाडा पाण्या लावा, असं चाललेलं आहे. हा प्रकरण आमच्याकडे आला 2016ला आम्हाला माहिती पडला. जेव्हा 16ला आम्हाला माहिती पडला तेव्हा असा विषय झाला का ठीक आहे, ट्रस्ट बनवली असेल दुकानाची, गावची लोक असतील, तर यामध्ये त्यांचे पाचच लोक त्यांच्या घरातली घेतली.
बरोबर.
स्वतंत्र, जो की दर्गा गावची असते ना, एका कुठल्या पर्टिक्युलर फॅमिलीची नसते.
मग एका फॅमिलीने स्वतःची नावं टाकलेली
हा, इथे आहे ना समोर अब्दुल हमीद हाजीमिया, मुश्ताक हाजीमिया, अब्दुल सत्तार हाजीमिया, आतिक मुश्ताक पटेल, आतिक मुश्ताक पटेल. जनरली आमच्या काय धर्मामध्ये असं आहे की बाप मेला मुलगा वारस होते. इथे बाप पण आणि दोन्ही मुला पण, आणखी त्यांचे नातेवाईक नाही. हा प्रकार लक्षात
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की ह्या लोकांनी ही कमिटी बनवली दर्ग्याची आणि त्यांनी ती रजिस्टर्ड केली.
हो. रजिस्टर केली.
ओके, आता
आणि नाव दिलं पीर हबीर शाह. तिथे आमची भावना दुखवलं तिथे. पीर हबीर शाह का आणि नाही, आणि ऐकून घ्या का केला ते. 365 आणि 365 एक 40 गुंठे जमीन तिथे डोंगराच्या पशी आहे.
ओके ओके
365चा 2 20 गुंठे. केवळ या जमिनीवरती महसूल दप्तरी जे काय नाव झालं पीर हबीर शाह कदाचित असतील पण 200-300 वर्षामध्ये असतील पण माझ्या बाबा ते नाही.
ओके कन्फ्यूज होतील कदाचित लोक कन्फ्यूज होतील. मी थोडंसं क्लिअर करतो त्यांना की आता ओवे गावची जी जमीन आहे, सर्वे नंबर या ठिकाणी 365चा 1 आहे, 365चा 2 आहे,
असे 7 गुंठे, 7 गुंठे.
40 आणि 20 हेक्टर. म्हणजे आता तिथे जवळपास किती जागा आहे एक्झॅक्टली ती?
60 गुंठे.
ओके, आता हेक्टरमध्ये दाखवली बहुतेक ती.
नाही नाही, हेक्टर नाही, हे बघा गुंठेमध्ये 40 गुंठे, सातबारे पण आहे सातबारे पण.
ओके ओके बरोबर, म्हणजे तिथे महसुली अशा पद्धतीने जागा उपलब्ध आहे ओव्या गावच्या डोंगराच्या बाजूला आणि त्या जागेवर नाव खरोखरच हबीर शाह म्हणून आहे, बरोबर?
सातबारा आहे माझ्याकडे.
ओके, म्हणजे हबीर शाह या नावानं त्या ठिकाणी जागा आहे आणि तीच जागा त्यांचा असा आरोप आहे की ती जागा त्यांनी या ठिकाणी दाखवली.
तुम्हाला देतो मी समजे पेपर. दाखवली.
कुठे? वक्फ बोर्डला नोंदणी करते वेळी.
नोंद केली.
म्हणजे काय झालं परत तुमच्या शब्दात सांगा.
ती जागा त्यांना असा भासवला वक्फ बोर्डला की ही पीर हबीर शाहची जागा आहे.
हां, ओके,
बरं, आता ह्या बाबांचं नाव सय्यद अमीर शाह.
हां,
त्यांचा प्रयत्न असो का ती जागा आपण इथे शिफ्ट करू, काहीतरी हां सेव्ह करू.
दाखवू ते.
आम्हाला जेव्हा माहिती पडला तेव्हा आम्ही चौकशी करत असताना पेपर जे आमच्याकडे आढळले आहेत, ते जेव्हा वक्फनी त्यावेळी हा सर्व प्रकरण झाला तो पंचनामा होते.
हां, ओके, बरोबर. बरं, एक मिनिट. बरं, म्हणजे वक्फच्या बाबतीत अशी पद्धत आहे की जेव्हा वक्फमध्ये अशी नोंदणी होत असते त्यावेळेला प्रत्यक्षात ती जागा मालकीची असली पाहिजे, म्हणजे सरकारी जागेमध्ये वक्फ होऊ शकत नाही असं तुम्हाला म्हणायचं ना?
नाही नाही ना, कसं असते आमचं प्रथा आहे.
ओके ओके
अगर मला माझी प्रॉपर्टी वक्फ करायची आहे ते माझ्या मालकीची पाहिजे, ह्यांच्या कोणाची नाही.
ओके ओके
इथं तिथं म्हणते स्वतः ते म्हणतात, सरपंच म्हणते का फॉरेस्टच्या जागेमध्ये दर्गा आहे, मग कशी वक्फ होणार सांगा मला तुम्ही?
ओके, म्हणजे पहिली, ओके, म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट वक्फ.
वक्फनी कशी ॲडजस्ट करून घेतली? म्हणून आम्ही त्याला पत्र दिले, पत्रव्यवहार वक्फला पण केले आम्ही.
ओके, वक्फ एकतर वक्फ होण्यासाठी ती जागा मालकीची असायला पाहिजे होती, असेल तर ती इथे त्यांनी मालकीची दाखवली म्हणूनच वक्फ झाली असं तुमचं म्हणणं आहे.
यस यस,
म्हणजे उदाहरणार्थ जागा तिकडली होती आणि तुमचं असं म्हणणं आहे की दाखवायला इथे दाखवले आणि त्याचा पंचनामा झालेला आहे.
प्रयत्न झाला इकडची दाखवायचे त्यासाठी. त्या आता त्या पंचनामा जोग कसा आहे बघा, ओवेगावचे त्यावेळी 2 साक्षीदार आणि 5 पंच, 18/5/2010 ला पंचनामा झाला.
हां, ओके ओके,
कुठे इथे झाला, कुठे झाला काय माहिती, का वक्फच्या ऑफिसला झाला.
तुम्हाला माहीत नाही.
त्यातले 2 साक्षीदाराची नावं घेतो मी, इब्राहिम इस्माईल पटेल, बरोबर, तो म्हणते माझी साईन आहे,
ओके ओके, म्हणजे इब्राहिम इस्माईल पटेल हे तिथे पंचनामे.
आणि अब्दुल रजाक अब्दुल पटेल त्यांची पण साईन आहे, त्यांचे मुला त्यांचे इथे हजर आहेत, ते दाखवून
बरं बघा, आता आपण आहे ना तुमच्याकडनं त्यांच्याकडे जाऊ. इब्राहिम इस्माईल पटेल किंवा अब्दुल रजाक हमीद मियाँ पटेल यांच्यापैकी इथे त्यांचं कोण आहे का प्रतिनिधी, वारस वगैरे कोण?
अहमद मिया पटेल हा आहेत ना,
तुमचं नाव काय?
फहीम अब्दुल रजाक पटेल.
तुमचे कोण आता तुम्ही इथे कोणाच्या पैकी आहात म्हणजे?
अब्दुल, मी त्यांचा मुलगा.
ओके, म्हणजे अब्दुल रजाक हमीद मियाँ पटेल यांचे तुम्ही वारस म्हणजे मुलगा आहे.
मुलगा.
आता त्यांचं असं म्हणणं आहे मनसूर पटेल यांचं की बाबा इथे पंचनाम्यावर बाबांची सही आहे तुमच्या, तुमचं काय म्हणणं आहे नेमका?
ही सही आमच्या बाबाची नाही, बाबाची ही सही नाही, इंग्लिशमध्ये आहे.
बघा इकडे बघा, इथं दोन्ही आपण दाखवूया तिथे बघा. हे बघा, इथे उर्दूमध्ये सही आहे, ही बघा, ही उर्दूमध्ये सही आहे अब्दुल रजाक हमीद मियाँ पटेल, आणि तिथेच परत अहमद मियाँ पटेल सॉरी, आणि इथे ही इंग्रजीमध्ये सही आहे अब्दुल रजाक अहमद पटेल.
अहमद मिया पटेल.
अशी या दोन्ही सह्या आपण या ठिकाणी दाखवलेल्या आहेत. मग ही तुमच्या बाबांची सही नाही, बाबा सध्या बाबा त्यांच्या आहेत नाही.
नाही, सही नाही, वाढलं.
इब्राहिम पटेल, इब्राहिम इस्माईल पटेल यांचा मुलगा.
आता दुसरे इब्राहिम परत इस्माईल पटेल म्हणून आहे. या तुमचं नाव काय?
इम्रान इब्राहिम पटेल.
तुमच्या आता हे बाबा आहेत का, इब्राहिम इस्माईल पटेल?
हां,
ओके, आता हे तिथे दोन्ही आपण परत दाखवूया. इथे दोन्ही सह्या आहेत बघा, इब्राहिम इस्माईल पटेल म्हणून. इथे फक्त इब्राहिम असं लिहिलेलं आहे नाही का, इंग्लिशमध्ये लिहिलं आहे.
इब्राहिम, इथे इब्राहिम फक्त लिहिलेलं आहे इंग्लिशमध्ये, आय पटेल लिहिलेलं आहे इथे मराठीमध्ये, इथे ते सिग्नेचर केले.
हां, आणि नाही नाही ठीक आहे, इंग्लिशमध्ये सिग्नेचर आहे ती, परंतु ही सही आणि ती सही वेगळी वाटते परत एकदा, बरोबर ना?
हो, बरोबर.
तुमचं काय म्हणणं आहे नेमका, ही तुमच्या वडिलांची सही आहे का?
माझा वडिलांची माझ्या सही नाहीत नाही.
ओके, तुमचे वडील आहेत सध्या?
आज आहे.
मग त्यांनी सांगितलं नाही का बाबा, त्यांना कधी सांगितलं नाही सही याविषयी?
हो, नाही, काहीच विषय त्यांना माहिती नाही, आत्ता माहिती पडलं.
मग ते पंचनाम्याला होते का नव्हते?
नाही होत.
ओके. यांचं असं म्हणणं आहे की इथे ते देखील पंचनाम्याला नव्हते, म्हणजे एक प्रकारे हा पंचनामाच चुकीचा असा तुमचा आरोप आहे.
आणि हे झालं दोन साक्षीदार आहे का, चुकीचा खोटाच आहे का.
Okay
त्यामध्ये शहाबुद्दीन गुलामसाहेब पटेल म्हणजे हा जवळजवळ 94 वर्षाचा व्यक्ती आहे, 90 याचे वडील.
okay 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 okay.
आता त्याचा पण प्रूफ आहे, पॅन कार्ड आहे त्याचा, का तो उर्दूमध्ये साईन नाही करेल, त्याची सही मराठीमध्ये आहे. हे बघा त्यांचा पॅन कार्ड, ही सही बघा त्याची,
आता बघा इथे परत शहाबुद्दीन ना, शहाबुद्दीन पटेल.
शहाबुद्दीन गुलामसाहेब पटेल. हे बघा
तुमचं नाव काय? तुमचं नाव काय?
माझं नाव मुदशीर शाबुद्दीन पटेल.
बघा आता इथे शहाबुद्दीन पटेल यांची ही अशी सही आहे. आता ही सही त्यांची हिंदीमध्ये आहे, मग ते नक्की सही कशात करायची कुठल्या?
असे जसे जे पॅन कार्ड असे साईन करतात कुठे पण बँक अकाउंटमध्ये कुठे पण.
ओके, बघा ही सही त्यांची इथे वेगळी वाटते, इथे कम्प्लीट उर्दूमध्ये सही आहे आणि इथे हिंदीमध्ये जवळपास सही आहे नाही का यांचं.
हिंदी मराठी बोलू
ओके, हिंदी मराठी म्हणजे देवनागरी लिपीमध्ये सही आहे. तुमचं म्हणणं का ही सही तुमच्या बाबांची?
नाही नाही, बाबांनी एकदम चुकीची सही आहे. आणि आज सकाळीच बाबांना विचारले पण मी आणि मी व्हिडिओ पण बनवला बाबांचा.
हां,
बाबा बोलले मला कधी विचारले पण नाही आणि मी साईन केले पण
म्हणजे हा जो पंचनामा आहे त्यावेळेला बाबा हजर होते.
नाही. आजार होतेच ना, पूर्ण खोटा आहे तो, पूर्ण खोटा पंचनामा.
तर ग्रामस्थांचा इथे गंभीर आरोप आहे की इथे सगळे जे कागदपत्र आहेत त्याच्यामध्ये हेरफार जवळपास केलेली आहे.
आणि आणखी बघा ना, दगडू हिरा म्हात्रे हिंदू व्यक्ती, गोमा आपल्या म्हात्रे हिंदू व्यक्ती, म्हणजे मुस्लिम पंचनामा दर्ग्यावरती हिंदू व्यक्ती कसं, आणखी लोक होती ना, तरी सुद्धा त्यांचा पण असा समोर आलं की ते आमची लोकांची सही नाही, ते पण हो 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 अच्छा.
असं त्यांना विचारलं. ओके, पण ते इथे उपस्थित आहे का कोण?
आणि ना आता ते कोण नाही आहेत. हा हो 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 चल त्यांनी साहेब म्हणला.
पण त्यांची सही नाही अशी तुम्ही चौकशी केलेली आहे. आता पुढे. ओके.
आणखी शेवटचा 5वा नंबर फारुख अली साहेब पाहिजे, त्या ड्रायव्हिंग लायसन्स त्यांनी दाखवलं तर उपस्थित आले का कोण फारुखचा? त्याचा म्हणणं का मी केवळ फारुख लिहिते ना, मला कधी भेटलंच पण नाही.
भाऊ आहे, कादिरचा भाऊ आहे.
हा मला कधी भेटलं पण नाही, म्हणजे हा बनावट बोगस आहे, हा चुकीचा नाही बोलू शकत आपण, बनावट बोगस
ओके, ठीक आहे. म्हणजे ओके ओके, ते बनावट पण मी हा पंचनामा तर वक्फच्या लोकांनी केला, म्हणजे वक्फवर तुम्हाला आरोप करायला लागला.
हा. कारण वक्फनी चौकशी काय केली, वक्फ ते कुठे चुकीचा वक्फचा धोरण दिसते बघा. हा तुम्ही पॅराग्राफ वाचला,
ओके,
जमीन फॉरेस्टची आहे हा म्हणते सरपंच, तरी वक्फ ऍडजस्ट करते असं आहे का कुठे?
हो, म्हणजे वक्फने ती नोंदीतच करून घ्यायला नाही पाहिजे होती, जे फॉरेस्टची आहे.
नाही पाहिजे होती ना.
म्हणजे हे पेपर तर तिथे दिले असतील त्यांनी.
आणि सागरजी दुसऱ्या त्याच्या पुढे हा जेव्हा आम्हाला 2016ला माहिती पडला जे आम्ही काम करणारे लोक, हा म्हणजे सुभान पटेल, मुख्तार पटेल, फहीम पटेल, मुजस्सी, आम्हाला तुझा पेपर एक मिनिट माझ्या इकडे देते, तर तेव्हा आम्ही लगेच एक हरकत घेतली.
ओके, हां,
हे बघा 16लाच ते म्हणतात ना असा अमका झाला तमका काय, हे बघा समजी ही हरकत घेतली 2016लाच आम्ही तिथे मनसूर पटेल, मुख्तार पटेल आणि मुदस्सीर पटेल, म्हणून त्यांनी पुढे काही कारवाई केली नाही असा.
2016. ओके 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 ओके. मग आता तुम्ही या बाबतीत तक्रारी 2016 तर केलीच होती, आता नव्याने तुम्ही कोणाला तक्रारी केलेल्या आहेत का या बाबतीत?
हो, नव्याने आम्ही आत्ता परवा दिवशी आमचा पूर्ण गाव कमिटी 8-10 लोक गेलो होतो. आमचे आयुक्त अल्पसंख्याक आयोग प्यारे खानजी त्यांना केली, लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न येते वगैरे, ते नवी मुंबई कमिशनरला पण केली आम्ही, आमदार प्रशांत ठाकूरला केली आणि वकफला पण केली
हां, त्यांना. ओके. बरं, आता तुमची मागणी काय नेमकं मला सांगा की एवढी तुम्ही म्हणजे आरोप करता, तुम्ही सांगता की बाबा या ठिकाणी जागा वेगळी दाखवली वेगळी, ट्रस्ट नोंदीत केलेलं आहे, याच्या मागचा उद्देश त्यांचा चुकीचा असं सांगता. मग आता तुमची ग्रामस्थ म्हणून तुमची मागणी काय? तुम्ही त्या अमीर शाह पटेल जो नोंदीत आहे, मग तुम्हाला नाही वाटतं का तिथे देखील तुम्ही नोंद चेंज करायला पाहिजे? मग जर तुमचं असं म्हणणं असेल की बाबा ती जागा समजा सय्यद अमीर शाह बाबांच्या असायला पाहिजे, पण नाव तर तिथं परत अमीर शाह बाबा, म्हणजे ती जागा आता तिथं आहे, महसुली तशी नोंद आहे, ही तर गोष्ट खरी आहे. इथे नक्की नोंद काय झालेली आहे इथे? मग आता ती जागा एकतर आम्ही सय्यद अमीर शाह बाबांची असेल तर तुम्ही तशा पद्धतीने नोंद चेंज करायला पाहिजे. ही जागा जर तुम्हाला वाटते की बाबा ही फॉरेस्टची जागा आहे तर इथे रीतसर तुम्ही मागणी करायला पाहिजे. तुम्ही याविषयी सगळ्यांनी काय केलं आहे का ग्रामस्थांनी?
ना. आमची तीच तयारी आहे.
बघा,
पहिले बघा, ती जी जागा आहे का नाही 365 1 2, कोणी हबीरच्या 300 वर्षा आधी पण असतील, त्याला आमचं काय केलेलं नाही.
हां, ओके. म्हणजे ते कदाचित हबीर शाह पण असू शकतील कोणतरी.
आमचे जे बाबा आहेत असू शकतील, मग तो चर्चेचा विषय आहे, चौकशीचा विषय.
ओके, हो,
आम्ही रीतसर मागणी फॉरेस्टकडे करणार, ही जागा कोणाची? फॉरेस्टची.
फॉरेस्टची आहे, बरोबर.
इथे आमचे सय्यद अमीर शाह बाबा आहेत. आम्ही सरळ पत्र तयार केले, त्यासाठी आम्ही गावकी पण जमलो. तर त्याच अनुषंगाने फॉरेस्टकडे आम्ही मागणी करणार रीतसर की जागा आम्हाला वापरण्यात यावी आणि फॉरेस्ट तसं आम्हाला मदत करते नेहमीच.
ओके ओके.
बघा, आम्ही झाडं जवळजवळ आम्ही 300 झाडं लावलो आम्ही, फॉरेस्टचे सगळे आहेत. आता आम्ही लिगल तौरवर करणार.
इथे साधारण ही जागा आता किती आहे सध्या?
ही 1.5 एकर होईल समजा टोटल इमला वगैरे पकडून, इमारत वगैरे पकडून. आणि रीतसर आम्ही गाव कमिटी तसं आम्ही तो हे केलेला आहे.
मग या
एक सेकंड, तो माझ्याकडे हे बघा, आम्ही बाकायदा
पत्रव्यवहार केलेला आहे.
पत्रव्यवहार केले, तयारी केले.
ओके
हे बघा, आम्ही काय लिहितो इथे, सय्यद अमीर शाह बाबा दर्गा कमिटी ओवे विलेज, ही आमची मागणी
ओके, हे लेटर टाका. ओके, ही अशा पद्धतीने आता तुम्ही अशा पद्धतीने एक लेटर तयार केलेला आहे स्वतः की सगळे
तयार केले. त्यावर आता आम्ही मागणी करतो. आणि मागणी कोणा करणार? फॉरेस्ट करे. वकफचा काय विषय इथे? इथे वकफचा विषयच नाही ना इथे अजिबात.
म्हणजे एकतर आता सध्या संपूर्ण देशामध्ये वक्फच्या विषयी अतिशय म्हणजे एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण आहे, आरोप प्रत्यारोप केले जात आहेत, आपल्याला त्या वादात पडायचं नाही, परंतु इथे मात्र चुकीचं असं तुमचं ठाम आहे,
नाही नाही, इथे आस्थेचा विषय आहे ना, श्रद्धेचा विषय आहे ना.
बरोबर.
माझ्या बाबाचं नाव बदली कसं करू शकता तुम्ही? हे बघा, हे बघा, त्यांचं लेटर पॅड बघा, पीर हबीर शाह का 2 मिनिटं, उर्फ उर्फ देवाला असते कधी?
म्हणजे जागेसाठी तुमचं म्हणणं आहे. ठीक आहे. <laughs>
देवाला उर्फ कधी असते का? हे बघा ना, उर्फ अमीर शाह, चुकीचा नाही, चुकीचं नाही वाटत का?
अमित शाह बघा, हे बघा, असं पद्धतीने अशा पद्धतीनं
तर म्हणजे गाववाले उत्तेजित झालेत, गावकरवाले जे माहिती आले समोर ते. हा ना, हा 1.5 वर्षानेच झालंय हा. म्हणजे कसा आता यांना हे पेपर वगैरे आम्ही दरवर्षी उरसाला आम्ही संगतीच काम करतो ना, ते पत्रव्यवहार करतो आम्ही.
हे लेटर तुम्हाला कुठं मिळालं मग? ओके,
तर आम्ही याचा नेहमी यांचा मुद्दा बाबा उर्फ काय नाही, ते आम्हाला काय वाटलं तू तिथे पण नोंद तशीच केली उर्फ का बाबा चला अमीर शाह आहे, लेकिन ट्रस्टला बघितलं तर ट्रस्टला अमीर शाहच आहे इथं वकफला.
इथल्या लोकांना दाखवण्यासाठी तुमचं म्हणणं आहे की बाबा
मन शांती, आम्ही जर संतापित झालो तर नाही नाही बाबा उर्फ लिहितो ना आपण बाबांचा, लेकिन तिथे उर्फ नाही आहे. तुम्ही इथे बघा,
इथे फक्त
दाखवतो तुम्हाला एक सेकंड. इथे बघा, इथे उर्फ नाही आहे, पीर अबीर शाह.
तिथे पीर हबीर शाह बाबा परत म्हणजे जिथे वक्फ बोर्डाकडे नोंदणी केलेली आहे तिथे पीर हबीर शाह बाबा.
म्हणजे
मग बघा, मी काय म्हणतो, किती झालं तरी आज टेक्नॉलॉजी खूप ॲडव्हान्स झालेली आहे, तशी लोक जागरूक झालेले आहेत. इथे जरी जागा दाखवली तरी इथे फॉरेस्टवाले येतील आणि ते सांगतील ना ही फॉरेस्टची जागा आहे, याच्यात काय नवीन नाही.
हो
ती पीर हबीबची जागा, तिथे पीर दिसणार नाही. तिथे आहे का सध्या पीर?
नाही, पीर नाही कोण. आता 300 वर्ष पूर्वी असले तर काय माहिती सांगू शकतो आपण.
आता सध्या नाही.
लहान नाही कोण ना, अजिबात नाही.
आणि इथे ऐका ऐका,
आम्ही केवळ जागा ॲक्च्युअली यांचा मुद्दा आहे जागा हडपण्यासाठी. मी कसा दोन मिनिट ऐकून घ्या माझा हा वाद कसा झाला.
okay okay
एक 6 महिने आधी एक लाईन गेले बाहेरची, टावरची लाईन गेली, तिथे त्या त्या जागेवर त्यांचं पेमेंट केलं, त्यांच्या जागेतून गेले.
okay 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 okay
तर आम्हाला माहिती आहे, म्हणजे आमच्याकडे पुख्ता आधी पुरावा नाही, तर या लोकांनी ते 30-35 लाख रुपये उचलले.
okay म्हणजे तुम्हाला असं ऐकीव आहे, हा ठोस आहे, त्याच्यामुळे तो तुमचा आरोप सध्या तरी तुम्ही आता ग्राह्य धरू शकत नाही.
ऐकूया नाही नाही नाही, तर त्यांना विचारत असताना ते त्यांना ते उत्तर धडका देत नाही, हे करत नाही, त्यातून हा झाला वाद झालेला आहे.
ओके, नाही नाही, त्या काय आज माहिती अधिकारातनं तुम्ही उघड करू शकता. तुम्ही जर माहिती अधिकारात विचारलं, मुंबई ऊर्जाची ती लाईन गेलेली आहे, मुंबई ऊर्जा विभागाकडे तुम्ही चौकशी केली तर नक्कीच तिथे किती पेमेंट कोणाला गेलेलं ते लक्षात येईल. तो वेगळा विषय. आणि ते पेमेंट कोणाला ते चेक नाही गेलेला असेल, तिथे काय असं काय मोठं नाही, म्हणजे तो तुम्ही खात्री करू शकता आरोप करण्यापूर्वी. आता तुमचं नक्की म्हणणं काय नेमकं मला सांगा.
नक्की म्हणणं असं आहे की शासन दरबारी आम्ही बघा आमच्या आयोगाला पत्र दिले, म्हणजे अल्पसंख्याक आयोगाला, म्हणजे ते आमची हिअरिंग लावली.
हां, ओके, अल्पसंख्याक आयोगाला. ओके
आमचा एक इतक्याच मागणी आमची की आमच्या बाबांचं जे नाव आहे सय्यद अमीर शाह आणि पूर्ण गाव कमिटी जमलेली आहे, आमच्या गावची आम्ही लोकं निवडू, त्यात ते पण असतील, ते पण गाववाले आहेत काय त्यात, बरोबर ना.
ओके,
आमची ती कमिटी निवडून आम्ही नवीन कमिटी स्थापन करून आमच्या ती ओरिजिनल नावाने आम्ही फॉरेस्ट करीत रितसर मागणी करणार,
ओरिजिनल नाव, ही कमिटी बरखास्त करण्याची तुमची मागणी.
बरखास्त करण्याची मागणी करणार. पत्र दिला आम्ही, कमिटी बरखास्त करण्याचा प्रस्ताव दिला आम्ही फॉरेस्ट याला वकफला.
ओके ओके, पण इथे ग्रामस्थ आहेत, कोणाला बोलायचं आहे का? तुमचं मिस्टर भाईजी, काय तुमचं काय म्हणणं?
मुक्त.
अगोदर तुमची पूर्ण ओळख द्या, मग तुमचं नाव
तो चॅनलच्या माध्यमातून सांगतो मी.
नाव सांगा तुमचं अगोदर.
माझं नाव मुख्तार पटेल.
ओके, ग्रामस्थ ओवे.
नमस्कार ओवे.
ओके,
प्रत्येक वर्षाला जे उत्सव होतो आमचा ओव्याचा, सय्यद आमिर शाहबांचा, त्यांच्यासाठी आम्ही प्रत्येक वर्षाला जे काही समजा JCB डंपरवर लागून जे सफाई करायचं, सफाईचं काम असतो, डेकोरेशनचं काम असतो, जे काही ते सर्व आम्ही मिळून समजा आमची कमिटी वगैरे समजा सपोर्ट करून ते काम करतोय. आता हे याचा आता हे समजा कमीत कमी 10 ते 15 वर्षापासून यांचं हे चाललेलंच आहे. मुजावर आम्ही, मुजावर आम्ही असं ते प्रत्येक वेळेला म्हणतात. तर आम्ही काय यावर दुर्लक्ष केलं, आम्ही कधी लक्ष दिलंच नाही. तर ठीक आहे, असू द्या, बाबांचे आपण चाहनेवाले आहोत, त्यांच्यासाठी आपण करायचं आहे, ते आम्ही सर्व मदत करतो आणि प्रत्येक वर्षाला आम्ही आपल्या उर्सासाठी आम्ही करतो, संदल पण काढतो, हे छोटीशी कवाली पण होते, ते सर्व होते आमचा छोटा मोठा.
ओके, बरोबर.
परंतु हे या वेळेला थोडासा त्यांचा वेगळा जरा काम झालेलं आहे, म्हणून असं आम्ही सर्वांना ठरवले की यांचा जरा यांच्यासाठी काहीतरी करायचं, पर्याय करायला पाहिजे, काहीतरी कार्यशील पर्याय तरी करायला पाहिजे.
कायदेशीर केला पाहिजे.
की हे लोक काय ऐकायला तयारच नाही कोणती गोष्ट. चार लोक आम्ही म्हणजे प्रत्येक वर्षी एवढी मदत करून सुद्धा त्यांना आम्ही ते आम्हाला काही नाही, ते फक्त म्हणतात तुम्ही कमिटीमध्ये पण नको ना, तुम्ही आमच्या मुद्दावर शिपमध्ये पण नको, म्हणजे तुम्ही आम्हाला नकोच. जे बॅनर पण सुद्धा लावतात ना बॅनर, त्यामध्ये बाहेरचे भैये लोकांचे, त्यांचे जावे लोकांचे, त्यांचे बॅनरला फोटो ते लोक लावतात. आम्हाला कधी म्हणणार नाही की तुमच्या कमिटीचे 4 लोकांची फोटो का 10 लोकांचे फोटो आमच्या बॅनरला लावायला द्या, हे कधी म्हणणार नाही.
बरं, तुमच्या म्हणण्यात मेजॉरिटी कोणाकडे एक सांगा मला. एक तर बाबा दर्गा सगळ्यांचा आहे, त्यातले त्यात ओवे ग्रामस्थांची श्रद्धा आहे किंवा ओवे गावाच्या हद्दीमध्ये आहे, तर मेजॉरिटी तुमच्या बाजूने आहे का त्यांच्या बाजूने सांगा?
मेजॉरिटी आमच्या गावाच्या बाजूने आमची, आमच्या सर्व गावाच्या
हा, तुमची सगळ्यांची तक्रार या बाबतीत?
हा, तर सर्वांची तक्रार आमची आहे.
परत कोण हातवरती करेल का नक्की कोणाची सगळ्यांची तक्रार आहे का?
सगळ्यांना बघा सर,
हे सगळे ही सगळी जी आपली गावची ग्रामस्थ, मूळ ओवे गावची ग्रामस्थ, याच्यामध्ये बाहेरचं कोण नाही?
ओवे गावची गेलो आणि प्रत्येक खानदानातून एक एक माणूस तसा आलेला आहे असं.
ओके,
आणि जवळजवळ 100 सह्या तुम्ही पाहिल्या अर्जामध्ये.
तर कोणाला बोलायचं आहे का अजून? काय नाव सांगा तुमचं.
माझ्याकडे एक सिडकोची नोटीस आलेली आहे. माझं नाव सुभान पटेल.
ओके,
या दर्गाची देखभाल पूर्ण ओव्या गावात किंवा तलोजा किंवा कोणालाही विचाराल ते माझे वडील 70 वर्षांनी त्यांचं निधन झालेलं आहे.
काय नाव तुमच्या वडिलांचं?
माझ्या वडिलांचं नाव मोहम्मद हुसेन अब्दुल कादिर पटेल.
ते करायची देखरेख,
ही यांची देखरेख पूर्ण गावांना विचारू शकता, इथे सगळे ग्रामस्थ उभे आहेत. हे आमचे वडील यांचे देखरेख करायचे, जेव्हा बत्ती सगळं हेच करायचे.
देखरेख करायची.
त्यांच्यानंतर आम्ही पण करायचे आणि आमच्या गावातले सगळे समज करायचे. आता असा विषय आलेला आहे का त्यांची आत्ताची मुलं 15 वर्षाची, 17 वर्षाची, 20 वर्षाची, म्हणजे त्यांचा इथे काय होतच नाही, तरी ते सांगतात का आता इथे गाववाल्यांचं काही नाही, आमची प्रॉपर्टी आहे आणि हे आमची मालकी आहे. त्याच्यासाठी अजून हे जो माझ्याकडे एक नोटीस आहे सिडकोची, याच्यामध्ये 22.5% प्लॉट आलेला आहे या हबीर शाहच्या नावाने.
हो, कोणाला आलं काय? हबीर शाह. Okay okay okay
हा, हे बघा, ही नोटीस आहे, याच्यावर यांना 22.5% प्लॉट भेटणार आहे.
okay
याच्यामुळे हे आमिर शाहचं नाव बदलून Habir Shah केलेला आहे.
okay, Habir Shah.
आता याच्यावर हे आरोप, माझा म्हणणं हेच आहे, याचा दिवापट्टी म्हणजे आमचे वडील करताना आम्ही स्वतः करतो आणि गावातले सगळे हे जेवढे ग्रामस्थ उभे आहेत हे सगळे उरसाला तिथे जेव्हा आमचा धंदा निघतो तेव्हा पूर्ण गावाची लोकं उभे असतात, रोडाची साठी वॉचमॅनची ड्युटी करतात गावातली मुलं.
तुमचं काय ते करतो. बरोबर बरोबर,
आणि हे इथे काय करतात, फक्त कपडे घालून आणि इथे कव्वालिया मस्तपैकी कोट पॅन्ट घालून येतात आणि गावातली मुलं सगळे धूल माती सगळे इथे खातात. आणि इथे करणारे म्हणजे गावले आणि हे येतं खेळण्यावरून. आणि आताची यांची पोपट म्हणजे हे मुला काय म्हणतात माहिती आहे का, गावातल्या लोकांची दर्गा नाही, आमची प्रॉपर्टी आहे, यो यो आम्हाला याचा हा याच्यामुळे.
ओके, खटकलेलं आहे तुम्हाला. ओके ओके, बोला बोला, आपल्याला शेवट करायचं आता.
आणि म्हणजे मुद्दा बघा ना, मालकी काय दाखवतात ते आता काय म्हणण्याचा ना, आम्हाला मालकी नको, आम्हाला गावकी पाहिजे.
बरं बोला. बरं, तुमच्या काय, तुम्हाला मालकी पाहिजे का?
हे बघा गाव जमले इथे.
अरे या, आता तुम्ही बोला बोला, तुमची ओळख द्या अगोदर, नाव सांगा तुमचं.
आम्हाला माझं नाव साजिद पटेल आहे, मी माजी सदस्य आहे ओवे ग्रामपंचायतीचा.
ओके,
आम्हाला मालकी नको हवं आहे, आम्हाला ट्रस्ट हवे ना.
हां, ओके.
जे काही गाव ही दर्गा आहे, ही दर्गा आमच्या गावातली आहे ना,
गावच्या लोकांची संपूर्ण तिथे श्रद्धा आहे.
गावातल्या लोकांची आहे. तिथे हिंदू मुस्लिम सगळी समाजाचे लोक येतात, ती त्यांच्या एकट्याची मालकीची नाही आहे. बस आमचं म्हणणं काहीच नाही, आम्हाला ट्रस्टमध्ये घ्या, संपला विषय, ट्रस्ट रजिस्टर करूया.
ओके, तर याच्या सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे अगदी म्हणजे तुम्ही मान्य करा, एकतर वक्फ बोर्डाने अशा पद्धतीने चुकीची चुकीच्या पद्धतीने पंचनामा केला, चुकीच्या पद्धतीने नोंद केली, म्हणून हा सगळा घोटाळा झाला असं तुम्हाला वाटतं का?
बाइक बाइक लेके जा, बाइक.
हो अगदी तो वक्फनी शहानिशाने केली असती
हां,
तुम्ही घर मालूम है ना?
त्यावेळी बाकायदा गावात दौंडी पिटली असती, गावात आले असते चौकी पंचनाम्याच्या वेळी, तर लोकांना माहिती पडलं असतं ना.
मेरा काम तो करेगा ना?
आणि दुसरी गोष्ट, त्यांचं चुकीचा नाही ना का तो फॉरेस्टच्या जागेला कसं वक्फ घेऊ शकता?
काम अगर फायल मांगता है, फायल फायल नहीं है.
बरं,
नाही, यांनी पण चुकी केली ना, कारवाई यांच्यावर पण व्हायला पाहिजे आणि मागणी केली आम्ही कारवाईची, आयुक्तांकडे पण आम्ही पत्र दिले.
ऐसा कैसा खोलेगा लिस्ट का? ऐसा कैसा खोलेगा? लिस्ट का ही तो गया है ना, किधर का गया पैकिंग?
बरं ठीक आहे. आपण आहे ना त्यांचे नंबर आपण घेतलेले आहेत. बघा, Prabhat Parv आहे ना नेहमी दोन्ही बाजू दाखवत असते आणि त्यामुळे आपलं कर्तव्य आहे की बाबा दुसरी बाजू यांच्या आरोप खरोखर किती सत्य आहेत हे यांच्या समोरच आपण त्यांना फोन लावू.
फिर पीछे का छोड़ ना, लिस्ट का मत कर. ठीक है, पीछे का हो गया, पीछे पीछे
बरं, तर आसिफ पटेल म्हणून आहेत, त्यांचा नंबर माझ्याकडे आहे 7977163545.
फुल टैक्स फुल किया. ठीक है, मैं देता हूँ पैसे.
एकदा ट्राय करू आपण, काय बोलतात बघू आपण. तर हा नंबर आहे त्यांचा 79, आपण एकदा ट्राय करू, त्यांना लावू.
ती बाटलीची घे आणि बाटली घे.
तर तो विषय झाला.
हॅलो, आसिफ पटेलजी बोलता का आपण? नमस्कार नमस्कार. मी आता सध्या हा आपला दर्गा आहे ना, सय्यद अमीर शाह बाबा दर्गाच्या दर्ग्यासमोर आहे. ओवे गावचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने जमलेले तिथे. तुम्हाला मी फोन लावला आणि तुमचा फोन स्पीकरवर आहे, सगळे लोक ऐकतात. आता इथल्या ग्रामस्थांनी आमच्या Prabhat Parv न्यूजला, मी Prabhat Parv न्यूजचा पत्रकार सागर राजे बोलतोय, आणि आमच्या Prabhat Parv न्यूजला बाईट दिली, त्यांनी प्रतिक्रिया दिली. त्यांच्याकडे काही पेपर आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी वक्फ बोर्डाकडे त्या दर्ग्याची नोंद केलेली आहे. त्यांचा आरोप आहे की ही जागा जी तुम्ही सांगता की पीर हबीर शाह बाबा दर्गा जो आहे किंवा त्या नावाने तुम्ही इथे सांगता, तर प्रत्यक्षात मात्र ही जागा फॉरेस्टमध्ये आहे. तुम्ही जी वक्फला जी जागा दाखवलेली आहे ती वेगळी आहे आणि ही जागा वेगळी आहे, परंतु तुम्ही मात्र वक्फची दिशाभूल केलेली आहे किंवा वक्फने देखील या बाबतीत गैरप्रकार केलेला असा ठोस त्यांनी ठाम आरोप केलेला आहे. तुम्ही हे सगळं ऐकल्यानंतर त्यांच्या प्रतिक्रियेविषयी तुमचे काय म्हणणं आहे? बोला.
नाही, ठीक आहे ना, हरकत नाही. तरी देखील Prabhat Parv कसं आहे, Prabhat Parv दोन्ही बाजू दाखवत असते. इथे लोकांचे आरोप आहेत, आम्हाला खात्री करणं गरजेचे का बाबा तुमचं जे म्हणणं आहे ते खरं आहे का खोटं आहे. हॅलो, बोला बोला.
हॅलो, कोणत्या आरोपात गौरव हे सगळं दिलेलं आहे, चुकीचं दिलेलं आहे.
नाही, त्यांचं असं म्हणणं आहे की डोंगराच्या बाजूला हबीरशाह नावानं जागा आहे, ती महसुली जागा आहे आणि इथे जी जागा आहे सय्यद अमीर शाह बाबा ती फॉरेस्टची जागा आहे. तुम्ही मात्र चुकीच्या पद्धतीने तिकडे दाखवलेलं आहे.
काय चुकीचं दाखवलं?
नाही, फॉरेस्टची जागा जर वक्फमध्ये काय आहे, मालकीची जागा असली तरच वक्फने ती नोंद केली पाहिजे, एक पहिली गोष्ट. शिवाय पंचनामा केलेला आहे, पंचनाम्यातले इथे वारस आहेत बरेच लोकांचे, ज्यांनी ही माझ्या वडिलांची सही नाही, ही माझ्या वडिलांची सही नाही असं तिथे सांगून दाखवलेलं आहे. ठीक आहे, आरोप केलेले आहेत, परंतु तुम्हाला हे आरोप मंजूर आहेत का? हा बोला.
कोर्टामध्ये साबित करा औरंगाबादला की काय केलं हे त्यांनी ना, त्यांना ज्यांना माहिती आहे, ज्यांनी केलं असेल ते कोर्टामध्ये जाऊन ते साबित करा.
ओके, तुम्हाला हे आरोप मान्य नाहीत म्हणजे?
नाही, आम्ही त्याला मान्य करणार.
बरं, त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही बाहेरचे लोक आहात, आम्ही आमचे इथे म्हणजे तुम्ही कोपरखैरण्याचे मंडळ आहेत आणि आम्ही इथं मूळ गावचे आहोत, मूळ गावच्या लोकांना तुम्ही याच्यामध्ये का घेतलं नाही?
सगळा वयामध्ये आहे, आमच्या काका बिका सगळे वयामध्ये आहे, फक्त माझा घर आहे तो मी इथे वाशीमध्ये राहतो.
ओके ओके, नाही नाही, तुमची पण बाजू आपण संपूर्ण ऐकू. कधी वाटलं तर निश्चितच तुम्ही देखील या, तुमची देखील बाजू ऐकून ऐकली जाईल, परंतु तुम्हाला आरोप मान्य नाहीत असं तुमचं म्हणणं आहे?
हा, मान्य आहे. काय नाही नाही चला ना. नाही नाही बोल.
मंजूर नाही म्हणजे तुम्हाला हे आरोप मंजूर नाही.
नाही.
चालेल, ठीक आहे, धन्यवाद. Okay okay. तर आसिफ पटेल जे होते त्यांना आपण या ठिकाणी लाईव्हमध्ये फोन लावला आणि त्यांना या बाबतीत सगळं सांगितलेलं आहे. त्यांनी सांगितलं की या बाबतीत तुम्ही औरंगाबादला, अर्थातच आपल्याला माहिती आहे की जो बोर्ड आहे त्याचं मुख्य कार्यालय औरंगाबाद या ठिकाणी आहे आणि तिथे त्यांनी या बाबतीत सगळं कोर्टामध्ये जावं. ॲक्च्युली ते ट्रिब्युनल असतं आणि त्या ठिकाणी तुम्हाला या सगळ्या गोष्टी सांगाव्या लागतात, परंतु वक्फच्या बाबतीमध्ये अनेक या ठिकाणी वादविवाद आहेत, त्याच्यामध्ये पारदर्शकता नाही. बऱ्याच ठिकाणी जाग्यांच्या बाबतीत लोकांचे वाद सुरू आहेत. वक्फने डायरेक्टली जागा मालकीची दाखवलेली असं बोललं जातं. प्रत्यक्षात या गोष्टी अतिशय विवादास्पद आहेत, इथे देखील तोच विवाद आहे. आपल्याला आता या ठिकाणी समारोप करायचा आहे. जाता जाता तुम्ही Prabhat Parvच्या माध्यमातून या ठिकाणी प्रशासनाकडे, शासनाकडे किंवा वक्फ बोर्डाकडे काय मागणी करा?
मी प्रशासनाकडे एक मागणी करीन, जो आहे तो रितसर होऊन दे. इथे एक श्रद्धेचा विषय आहे, बाबांचं नाव जो सय्यद अमीर शाह होऊन दे. आणि इतर काय आमचे 2-5% गाववाले असतील त्यांना बी तुमच्या माध्यमातून मला रिक्वेस्ट आहे का उगीच चुकीच्या लोकांना मदत करू नका.
दाखवू नका.
अगर या बाबांचा आजाब नाझल झाला तर फार त्रास होईल. हे मी त्या ते मी कोणाला म्हणते ते समजतं, ऐकतात ते बाईट माझी.
ओके,
असा चुकीचा कोणाला तिसऱ्या लोकांना चौथ्या लोकांना तुम्ही मदत करू नका. इथे अख्खी गावकी आहे, गावकीला घेऊन चाला. केवळ कोणाचा काय रोष असेल काय असेल ते तसा तुम्ही करू नका. पोलीस प्रशासनाला माझी तीच विनंती आहे का ते मी पोलीस प्रशासनाला पत्र दिलेलं आहे, याची सखोल चौकशी व्हावी.
बरोबर.
आयोगाने आम्हाला मंगळवारी टाईम दिले, बागायत आमचं डेलिगेशन भेटायला चाललेलं आयोगाला. रीतसर आम्ही आमचे मुद्दे मांडू, आमचं म्हणणं आहे. आणि त्यांनी असं म्हणजे तुमच्या मी स्पीकर ऐकला की तुम्ही वकफला, मी वकफला कशाला जाईन?
बाबा माझे इथे आहेत, जागा फॉरेस्टची, मी फॉरेस्ट करे मागे, वक्फचा विषयच काय?
बरोबर.
आणि तुम्ही जे खोटा खोटा केले तो खोटा वक्फ जाणे तू जाणे, तर ती जागा कुठे आहे?
बरोबर.
ओएकेमच्या पुढे. मला नको ना जागा ती, मला माझे बाबा पाहिजेत, मी फॉरेस्ट करे मागणी करीत सर, विषय संपते.
तर मोठ्या संख्येने या ठिकाणी ओवे गावचे ग्रामस्थ उपस्थित आहेत. सय्यद अमीर शाह बाबा अतिशय पवित्र स्थान आहे. या ठिकाणी ओवे कॅम्पच्या बाजूला किंवा टाटा हॉस्पिटलच्या पाठीमागे तुम्ही म्हणाल की ही जागा आहे, अतिशय म्हणजे प्रसिद्ध जागा आहे. मोठ्या मोठ्या जल्लोषामध्ये या ठिकाणी उर्स भरत असतो, परंतु या दर्ग्याचं नाव बदलून या ठिकाणी या बाबांचं नाव बदलवून या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने वक्फमध्ये ही ट्रस्ट नोंदित करण्यात आली.
एक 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 विषय राहिला माझा.
बोला शेवटचा.
एक विषय असा आहे, मला आठवण आला की हे जे आता तुमची म्हटलं अतिक पटेल आणि आशिफ पटेल यांचं काम काय माहिती आहे का? तो पण आम्ही फाईल काढतो. कुठेही दर्गा फॉरेस्टच्या जागेत हो हो ऐका की मी तुम्हाला एक 15 दिवस आज ना आज आरोप नाही करीत, तुम्हाला माहिती देतो, आज माहिती देते.
नाही, तुम्ही आरोप करताना पुरावे देत जा, म्हणजे असं तुम्ही डायरेक्टली आरोप करा नका. आज आरोप करू नका.
कुठेही दर्गा असली की जाऊन तिथे पोचतात. एक 8 दिवसांनी ती पण तुमची मुलाखत त्या जागेवरती घेईन, त्या दर्गेचं पण नाव नाही मी घेत. 2 तारखेला यांची ट्रस्ट बनवली.
ओके, चालते. नाही, इथे आपल्याला काय Prabhat Parv पेपर बघितल्याशिवाय बातमी करत नाही, तुम्हाला माहिती आहे.
Yes yes.
बरं, आरोप करायचे असेल तर अगोदर पुरावे दाखवावे असं आपलं म्हणणं आहे. तर गंभीर आरोप ग्रामस्थांनी केलेले आहेत. त्यांना ही जी नोंद आहे वक्फ बोर्डाकडे ती त्यांना काढून टाकून इथे ग्रामस्थांच्या नावाने हा संपूर्ण इथे कमिटी स्थापन करायची अशी त्यांनी मागणी केलेली आहे. ही सगळी चर्चा ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट यासिन खानसह सागर राजे, Prabhat Parv News करता ओवे खारघर. धन्यवाद.